शनिवार वाड्याच्या पटांगणामध्ये चालू झालेला वाद हा आता नदी पात्रामधून खाली सरकत सरकत पुणे हॉस्पिटल पाशी येऊन थांबलाय. आपण वसंत मोरे आपल्या सोबत आहेत, शिवसेनेचे राज्य राज्य संघटक. तात्या, काय विषय? शनिवार वाड्यापासून आपण इतकं खाली येऊन हे आंदोलन का करतोय?
शनिवार वाड्यामध्ये परवा दिवशी जो नमाज पठणाचा विषय खासदार मेधा कुलकर्णींनी बाहेर काढला, त्यांना कोणीतरी तो व्हिडिओ दिला आणि त्याच्यामधून त्यांनी अपवित्र झाला म्हणून तिथं गोमूत्र शिंपडलं, गाईच्या शेणाने सारवलं. परंतु ज्यांनी शनिवारवाडा बांधला त्या नानासाहेब पेशव्यांच्या समाधीची काय दुरावस्था आहे ह्या पाहायला त्या काय आल्या नाहीत. पण त्याच्याकरता त्यांनी आंदोलन केलं ते चुकीचं केलं. म्हणून आम्ही हे आंदोलन जे करतो ना की आंदोलन स्वच्छतेसाठी असली पाहिजे आणि ती स्वच्छता योग्य ठिकाणी झाली पाहिजे. तिकडे तुमचं हिंदुत्व जागं होतं आणि इथं तुमचं हिंदुत्व झोपते का? म्हणून मेधाताई आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नगरसेवकांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व आमदार खासदारांना माझी विनंती आहे की तुमचं खरं हिंदुत्व आहे ना, तुम्ही इथं नानासाहेब पेशव्यांच्या समाधीपाशी या. की ज्या दोन हजार सतरा साली शंभर नगरसेवक निवडून आले म्हणून शनिवारवाड्यावरनं तुम्ही मिरवणूक काढली ते शंभर नगरसेवकांची, पण तो शनिवारवाडा ज्यांच्या पुण्याईने बांधला गेला, ज्यांनी तो शनिवारवाडा बांधला त्या नानासाहेब पेशव्यांची समाधी आज ह्या नदीपात्रात आहे. किती नगरसेवकांना माहिती आहे, किती भारतीय जनता पार्टीच्या लोकांना ही समाधी माहिती आहे. त्यांनी ही बागावी. सहा आमदार आणि जे दोन तीन खासदार पुण्यामध्ये आहेत त्यांनी या ठिकाणी यावं आणि नानासाहेबांच्या समाधीला त्यांनी नतमस्तक झालं पाहिजे, तर त्यांचं खरं हिंदुत्व म्हणता येईल.
पण तात्या, आपण जो एच एन डी हॉस्टेलचा विषय, तिथून तो विषय हळूहळू सरकवत त्यांनी शनिवार वाड्यापर्यंत नेला आणि आता कुठेतरी हा विषय विरोधकांनी तो तापवायच्या आत परत इथे आले. वाटत नाही सत्ताधारी यामध्ये कुठेतरी यशस्वी ठरतायत की जैन बोर्डिंगचा विषय आता मागे पडतोय आणि हे प्रकरण तापत भलत्या वळणावर जात?
नाही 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 आम्ही उलट त्या जैन बोर्डिंगच्या विषयावरती त्यांनी पडदा घालण्याचा जो प्रकार केला शनिवारवाड्याचा नमाज पठणाचा, तो बंद करण्याकरता आम्ही हे करतोय.
पण ज्यांनी हा शनिवारवाडा समाधी या ठिकाणी बांधली गेली,
तो जैन बोर्डिंगचा विषय त्याच्याकडे कानाडोळा नाही झाला पाहिजे, त्याच्यामध्ये शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यामध्ये ज्यांनी हा प्रकार केलाय त्यांना योग्य ती शिक्षा झाली पाहिजे.
सत्ता असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या लोक या ठिकाणी पूर्णपणे दुर्लक्ष केलं दिसून येत आहे.
आम्ही दुर्लक्ष नाही केलं, आम्ही त्यांना खरं हिंदुत्व दाखवतोय.
आपल्या कॅमेऱ्याने आपल्या सगळं टिपलंय की या ठिकाणी वाटलं गवत, झालेला चिखल, दारूच्या बाटल्या,
हिंदुत्व इथं आहे, नदीपात्रामध्ये आहे. ज्यांनी ते शनिवारवाडा बांधला ना त्या शनिवारवाड्यावाल्यांचं ते इथं इथं त्यांचं हिंदुत्व इथं आहे खरं, त्याचं साफ करा.
महादेवाच्या पिंडीची झालेली अवहेलना, हे हिंदुत्वामध्ये मोडत नाही का यांच्या?
आणि त्याच्याकरता आम्ही त्यांना त्यांचं आम्ही तो प्रकार बंद करण्याकरता नाही, त्यांना हिंदुत्व जागा करण्याकरता दाखवले खरं हिंदुत्व कुठं असतं किंवा खऱ्या अर्थाने हिंदुत्व कुठं दाखवलं पाहिजे हे दाखवण्याकरता आम्ही आज इथं आलेलो आहे.
हिंदुत्व ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टीला शिकवलं. मुंबईतल्या एका विधानसभेच्या निवडणूक हिंदुत्वाच्या नावावर पोटनिवडणूक होऊन जेव्हा शिवसेनेने जिंकली त्यावेळी यांना जाग आली की शिवसेनेचा हात धरल्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये आपल्याला जागा मिळणार नाही.
आणि एकूणच राज्य सरकारचा म्हणजे ज्या स्मारकाला इथे राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला पाहिजे, खरं तर हा कॅमेरा मी म्हणेल की एकदा या स्मारकाकडे न्या की ज्या माणसाने मराठेशाहीचा झेंडा पार अटकेपर्यंत नेला, कटक अटक ते कटक पर्यंत नेला, राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा दिला गेला पाहिजे.
हे बेगडं हिंदुत्व यांचं, यांच्या हिंदुत्वाला अर्थ नाही. महानगरपालिकेच्या निवडणुका असो, विधानसभेच्या असो,
मात्र आज ते असं झाडा झुडपांमध्ये पडले.
निवडणुका आल्या की यांना हिंदुत्व
मगाशी तुम्ही दारूच्या बाटल्यांचा खच दाखवला. एक पक्ष म्हणून, एक संघटना म्हणून आपण हा विषय कितपत कसा पद्धतीने आपण
पण या अगोदर हिंदुत्व यांच्या मग हिंदुत्व म्हणून
मला
पुढे नेणार आहोत?
शनिवारवाड्यावर जो गोंधळ घातला त्या नमाज पडणाऱ्या महिला त्यांचा शोध लावला का तुम्ही?
वाटतं की हे जे काही तुम्ही पुणे शहरामध्ये ऐतिहासिक वास्तू आहेत ना, त्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये ही वास्तू घेतली पाहिजे, कारण इथं नानासाहेबांना अग्निडाग दिलाय.
का व्हायरल झालेल्या व्हिडिओवर वाटा ठोकायचे कामं करायचं, स्वतः काय करायचं? कुठला व्हिडिओ मिळाला
नानासाहेबांना अग्निडाग दिलेली ही जागा आहे आणि ह्या जागेवरती जर अशा प्रकारे हे काही अशा प्रकारे जर होत असतील, अशा प्रकारे जर इथं हे करत असेल तर हे चुकीचं आहे ना. मग तुम्ही इथं तुमचं हिंदुत्व दाखवलं पाहिजे, इथं तुम्ही स्वच्छता केली पाहिजे. ते न करता तुम्ही वेगळं चुकीचं करताय, वेगळी हिंदुत्व दाखवताय. याच्या आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून जाहीर निषेध करतो.
जैन बोर्डिंगचा विषय दाबला जावा म्हणून शनिवारवाड्याचं प्रकरण बाहेर काढलं, हिंदुत्वाचा विषय बाहेर काढला, पुण्याच्या अस्मितेचा विषय काढला, महाराष्ट्राच्या जनतेच्या अस्मितेचा विषय बाहेर काढला. अरे तो शनिवारवाड्यामध्ये नमाज पठणासाठी पेशव्यांनी जागा करून दिलेली हो, हे तुम्हाला माहिती आहे का? इतिहास काय आहे? केंद्रामध्ये तुम्ही जाता ना, तिथे बघा, गुप्तचर विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल, त्या ठिकाणी काय नोंदी आहेत. पेशव्यांच्या जमान्यापासूनच्या या मशिदी आहेत, त्यांनी परवानगी दिलेली आहेत. मग त्यांनी का नाही काढलं हा विचार तुम्ही पेशव्यांना विचारला का कधी? पण महाराष्ट्रातलं पुणे शहरातलं वातावरण गढूळ करायचं, त्यावेळी जैन बोर्डिंगचा विषय निघाला, जैन बोर्डिंगची जागा लाटली गेली, तो विषय कुठेतरी बंद व्हावा म्हणून शनिवारवाड्यातल्या नमाजाचा व्हिडिओ जो व्हायरल झाला, जो यांना फुकट मिळाला की यांनी त्याच महिलांना यांनी बुरखा घालून पाठवलं होतं की काय? मग त्या महिलांचा अजून समोर त्या महिला का नाही आल्या ज्यांनी नमाज पडलं त्या? हा माझा प्रश्न आहे. मग जो शनिवारवाड्यावर तुम्ही बोललात त्या शनिवारवाड्याचे मालक नानासाहेब पेशवे, ज्यांनी तो शनिवारवाडा बांधला, त्यांची समाधी या ठिकाणी आहे हो. पुणे महानगरपालिकेच्या खर्चातनं ही समाधीची मेघडंबरी या ठिकाणी बांधण्यात आली. त्याची स्वच्छता करण्याची जबाबदारी सत्ताधाऱ्यांची आहे. गल्ली ते दिल्ली तुमची सत्ता आहे, पण या ठिकाणी असलेलं महादेवाचं मंदिर, त्यांची समाधी याची पूर्णपणे अवहेलना आणि विटंबना झालेली दिसून येते. या ठिकाणी दारूच्या बाटल्या सापडल्यात, एवढा कचरा, गवत, हे गवत उपटायचं काम करा हो. जातीपातीचं राजकारण करून ते उपटू नका. इथलं वाढलेलं गवत ज्याने लोकांना, जनतेला त्रास होतोय, मच्छर होत आहेत, हे काम करण्याचं, हे स्वच्छता करण्याचं कर्तव्य तुमचं आहे, जे आम्ही पार पाडतोय, आम्ही कुठलेही लोकप्रतिनिधी नसताना.
एकूणच आपण पुणे शहराचं राजकीय समीकरण जर का बघितलं तर चकलीमध्ये ज्या प्रकारे एकानंतर एक लेअर असतात त्या प्रकारेच एकामागे एक विषय निघत चाललेले आहेत. सुरुवात झाली होती लोकमान्य नगरच्या राड्यापासून, तिथून हा विषय जैन बोर्डिंगवरती, त्याच्या आधी अर्थात पुण्याच्या गुन्हेगारीबद्दल भरपूर बोललं गेलं. गुन्हेगारीनंतर हा विषय जैन बोर्डिंगकडे आला, तिथून आला शनिवार वाड्यापाशी आणि शनिवार वाड्यानंतर हा विषय आता नानासाहेब पेशव्यांच्या समाधीपाशी आलेला आहे. इथून हा विषय कुठे जातो, राजकीय विरोधक आणि सत्ताधारी या विषयावरती कशा पद्धतीनं आपापली फिल्डिंग सेट करतायत, आपापली बाजू सांभाळतायत, हे येत्या काही दिवसात बघणं खूप रंजक असणार आहे. मात्र त्याआधी या सगळ्या विषयाबद्दल आपल्या सर्वांच्या काय कमेंट आहेत आम्हाला आवर्जून आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगा. या घडामोडीवरती आपण लक्ष ठेवणार आहोत. तुम्ही देखील आमच्यासोबत जोडलेले राहा. Sadetodला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Sadetod. धन्यवाद.